Palan Poshan Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया.
मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या खेळांतून मुलांची लेखनाची पूर्वतयारी कशी होऊ लागते हे पाहिले. सोबतच लहान मुलांना प्रवासात घेऊन जाण्यापूर्वी त्यांच्या कोणकोणत्या वस्तू सोबत नेणे गरजेचे आहे याबद्दल माहिती जाणून घेतली. तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया.
मातांना दोन दोनच्या गटात उभे करा. मधोमध एक टेबल ठेवा. टेबलाच्या एका बाजूला उभी असलेली माता टेबलावर ग्लास ठेवून त्यावर फुंकर मारेल आणि दुसऱ्या बाजूला उभ्या असलेल्या मातेकडे पाठवेल. दुसरी माता एका प्लेटमध्ये ग्लास गोळा करेल. दिलेल्या वेळेत जो गट अधिक ग्लास गोळा करेल तो विजेता होईल.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया.
तुम्ही तुमच्या आजूबाजूला किंवा कुटुंबातील काही लोकांना वेळेआधी जन्मलेल्या बाळाबद्दल चर्चा करताना ऐकले असेल किंवा पाहिले असेल. साधारणपणे 9 महिने पूर्ण होऊन जन्माला आलेल्या बाळापेक्षा वेळेआधी जन्मलेल्या बाळाकडे लक्ष देणे जास्त महत्त्वाचे आहे. याचे कारण तुम्हाला माहीत आहे का? चला जाणून घेऊया की कोणत्या मुलांना प्रीमॅच्युअर बेबी म्हटले जाते आणि या मुलांची काळजी कशी घ्यावी. प्रीमॅच्युअर बेबी म्हणजे काय? जेव्हा बाळाचा जन्म 37 आठवड्यांच्या आत किंवा त्यापूर्वी होतो, अशा बाळाला प्रीमॅच्युअर बेबी असे म्हणतात. या बाळाचे सर्व अवयव पूर्णपणे विकसित झालेले नसतात. याशिवाय त्यांची रोगप्रतिकारक शक्तीही अत्यंत कमकुवत असते. वेळेआधी जन्माला आलेल्या नवजात बालकांच्या संगोपनात थोडासाही निष्काळजीपणा आढळल्यास त्यांच्या जीवाला तो धोकादायक ठरू शकतो.
प्रीमॅच्युअर बेबी जन्माला येण्याची कारणे. बाळाच्या अकाली जन्माचे एक कारण म्हणजे गरोदर स्त्रीच्या आरोग्याच्या समस्या, जसे मधुमेह, उच्च रक्तदाब, मूत्रमार्गाचा संसर्ग इत्यादी. प्रीमॅच्युअर बेबीची घरी काळजी कशी घ्याल? खोलीचे तापमान. नवजात अर्भकाच्या खोलीच्या तापमानाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. बाळाला खूप थंड किंवा गरम तापमानात थेट पंख्याखाली किंवा कूलरसमोर झोपविणे बाळासाठी हानिकारक ठरू शकते. बाळाला वेळोवेळी आपल्या छातीजवळ ठेवणे देखील फायदेशीर ठरते. स्तनपान. या बाळांच्या स्नायूंचा विकास कमी झालेला असतो, त्यामुळे त्यांना दूध पिणे अवघड होऊ शकते. अशावेळी त्यांना वारंवार दूध पाजणे आवश्यक असते. गरज पडल्यास आईचे दूध एका भांड्यात काढून चमच्याने पाजावे. बाळाला दिवसातून 8 ते 10 वेळा दूध पाजावे. 2 वेळा दूध पाजण्याचे अंतर 4 तासांपेक्षा जास्त नसावे. बाळ जसजसे मोठे होते तसतसे त्याला दूध चोखणे आणि गिळणे या गोष्टींवर ताबा मिळवता येतो.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखवलेले खेळ पाहून समजून घ्या.
दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल स्वतःची काळजी घेणे, भावना व्यक्त करणे, स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यास शिकते. या वयात मूल ओळखीचा चेहरा पाहून हसते. ओळखीच्या लोकांशी संवाद साधताना आनंदाची भावना वाढते. या वयात मूल भावना व्यक्त करते, जसे काही गोष्टी त्याच्या मनाविरुद्ध झाल्यास ते रडते किंवा अनोळखी लोकांना बघून घाबरते किंवा लाजते. या वयात मूल काही ठराविक परिस्थितीमध्ये घाबरते, जसे चेहऱ्यावर भयानक मास्क लावून मुलाच्या समोर गेल्यावर ते घाबरते किंवा मूल अंधारात घाबरते. या वयात मूल आपल्या मित्रांसोबत खेळणे पसंत करते.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.